जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोठेवाडी येथे बाल बाजार उपक्रम उत्साहात संपन्न. गोठेवाडी शांत छोट्या गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत आज काहीतरी विशेष घडत होतं.
शाळेच्या आवारात रंगीबेरंगी स्टॉल्स, मुलांचा आनंदी आवाज, गडबड आणि उत्साह. कारण होता विद्यार्थ्यांनी आयोजित केलेला बाल बाजार.
व्यवहाराचे ज्ञान ही संकल्पना विद्यार्थ्यांमध्ये रुजवण्यासाठी हा उपक्रम राबविण्यात आला. शाळेत प्रथमच बालबाजाराचे आयोजन करण्यात आले.
या बालबाजाराचे उद्घाटन गावच्या उपसरपंच सौ तुळसणकर मॅडम, भाजपचे युवा कार्यकर्ते श्री निळकंठ शेडगे, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष अनिल तोडकर तसेच ग्रामस्थ पदाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले.
यावेळी मुख्याध्यापक, शिक्षकवृंद आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शाळेचे प्रांगण जणू एका छोट्या बाजारपेठेत परिवर्तित झाले होते.
कोणी भाजीपाला घेऊन आले होते, कोणी खाऊ पदार्थ आणि कोणी आकर्षक वस्तूंचे स्टॉल्स. खरेदी विक्री करताना विद्यार्थ्यांनी गणिती व्यवहार, मोजमाप, पैशांचे नियोजन, दर ठरवणे आणि संवाद कौशल्य याचे प्रत्यक्ष धडे घेतले.
या सर्व प्रक्रियेमुळे विद्यार्थ्यांचे आनंदी गणित प्रत्यक्ष कृतीतून जगण्याशी जोडले गेले.
गावातील नागरिक आणि पालकांनी बालबाजाराला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
तसेच शेजारील शाळा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गणेशवाडी, भुरुभुशी आणि काजारवाडी यांनी सदिच्छा भेट देऊन विद्यार्थ्यांना खरेदी विक्रीचे महत्त्व समजावून सांगितले.
अशा उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांमध्ये व्यवहार ज्ञान, आत्मविश्वास, आर्थिक शिस्त आणि उद्यमशीलता यांचा विकास होतो.
केवळ पुस्तकांमधून नव्हे, तर प्रत्यक्ष अनुभवातून मिळणारे शिक्षण विद्यार्थ्यांना आयुष्यभर उपयोगी पडते.
गोठेवाडीच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील हा बालबाजार उपक्रम शैक्षणिक प्रयोग, व्यवहाराचा धडा आणि आनंदाचा उत्सव ठरला.
हिरवे दप्तर झाले, जणू पात्रूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. जणू पात्रूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा. हिरव्या हिरव्या सुरावटींचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. परिराणीच्या गोष्टी कळती अनप्रयोग जादूचे. परिराणीच्या गोष्टी कळती अनप्रयोग जादूचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. क्षण वेचाया आनंदाचे सर्व थांबले गोळा, क्षण वेचाया आनंदाचे सर्व थांबले गोळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. ला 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 ला.